हॅलो, नमस्ते. कसे आहात? मी मस्त आहे. आज आपण बोलणार आहोत खूप खूप महत्त्वाचे टॉपिकबद्दल. सर्वांना महत्त्वाचं आहे, पण माझ्यासारखले सिनियर सिटीजन्सना आपल्याला तरी खूपच महत्त्वाचं आहे म्हणेन. विषय अगदी सोपा आहे, विचारले शिवाय सांगू नका. आपल्या घरात तरी काय होतंय, आपण काही घडलं की लगेच आपण सांगत जातो. नाही, आत्ता आपण तर सोडून टाकायचं. विचारलं तरच सांगायचं, विचारल्याशिवाय सांगायचं नाही. काय होतं माहिती आहे का, विचारल्याशिवाय आपण सांगत गेलो का नाही, त्याचं व्हॅल्यू राहत नाही आहे, किंमत राहत नाही आहे. हां, कोणी लक्ष देते नाही, कोणी ऐकून न ऐकल्यासारखं करते. ते असं केलं की आपल्याला कसं वाटते, बरोबर वाटते का? नाही आहे. किंवा कोणी लहान मुलंसुद्धा उलटं बोलतात नाही ते, ए आजी गप्प बैस तू, तुला काय कळते, आजोबा तुम्ही सांगू नका, आम्हाला माहीत आहे. मग आपल्याला बरं वाटते का? तर नाही आहे. म्हणून एक आपण ठरवायचं, कोणी विचारलं तरच सांगायचं, नाही ते बिलकुल सांगायचं नाही. नो डाऊट आपल्याकडे भरपूर अनुभव आहे, मला माहीत आहे, आपल्याला कळते जे काही घडते तर बरोबर नाही आहे. हे कित्येक वेळा जाणवते आपल्याला, नाही हे असं व्हायला पाहिजे होतं, पण आपण सांगायला गेलो की नाही, काळ बदललेला आहे हो, त्यांचे हे वेगळं आहे, त्यामुळे आपण आता जरासं स्वार्थी बनलो तरी चालेल. स्वतःचा अपमान करून घेतलेला स्वतःला आवडत नाही. ह्या वयात तर नाहीत नाही, कधीच आवडत नाही, पण उतार वयात तरी कोणालाही तर आवडत नाही. मग काय करायचं, विचारलं तर सांगायचं, नाही ते बोलायचं नाही. मग आपण बोलायचं कधी? म्हणून मी सांगते, पाहिजे ते यूट्यूब चॅनल ओपन करा, काही नाही ते तुम्ही रिव्हर साईडला जावा, जंगलात जावा, तिथे बसा, बोला, मन मोकळं बोला, तुमचं मन मोकळं होतं एवढं बोला. पण त्याच्याशिवाय माणसांना विचारल्याशिवाय सांगायचं नाही आहे.
हे बघा, आपण सांगितलं का नाही, न विचारता आपण काही आपण सल्ले देतो, आपली सवय झालेली आहे आपल्याला. ह्याच्यानं काय होते, लगेच उलटा बोलतात किंवा लक्षात देत नाही. चार पाच दहा वेळा सांगून झालं तरी लक्ष देत नाही. मग आपले बोलण्याला किंमत आहे का हो? राहते का किंमत? नाही आहे. त्यामुळे आपण एक मनाशी गाठ बांधायची. कोणी विचारलं तरच बोलायचं, विचारलं तरच सांगायचं. तुम्ही म्हणाल न बोलता कसं काय राहवत नाही हो मला. का राहवत नाही? प्रयत्न करा ना, होते. तुमचा वेळ व्यवस्थित रोजचं तुमचं तुम्ही नियोजन करा. आणि एक महत्त्वाचं सांगते, जी कामं आपली आपल्याला करायला होतात ती आपले आपण करायचं, दुसरेवर बिलकुल डिपेंड होऊन राहायचं नाही. नो डाऊट अगदीच बरं नसलं तेव्हा आपल्याला डॉक्टरवर डिपेंड व्हावं लागते, ही गोष्ट ठीक आहे. पण जिथे आपल्याला शक्य आहे तिथे आपण दुसरेवर डिपेंड व्हायचं नाही आहे. तर कुठलाही, म्हणजे मी फक्त पैसेनं म्हणत नाही, पैसेनं तर नाहीच व्हायचं. हां, इवन बाकीचं सुद्धा इमोशनली असू देत, फिजिकली असेल, दुसरेवर आपण डिपेंड होऊन राहायचं नाही. आपल्याला जोपर्यंत आपल्याला होते तोपर्यंत आपण आपलं सर्व काही करत जायचं. नाही ते कित्येक वेळेला काय होते, हो करतात, नो डाऊट प्रेमानं करतात, म्हणून आपण त्यांना हे करा तर करा म्हणून करायला लावायचं का? नाही. का मग आपला वेळ कसं जाणार हो? आपला वेळ आपण बिझी राहायला पाहिजे. ते जे आपल्याला होते ती कामं, स्वतःची कामं स्वतः करायची. तुमचं वॉकिंग म्हणा, तुमचं काय हे आहे फिजिकल एक्सरसाइजेस तर करायचं, हे सगळं मस्ट आहे तर करायचं. त्याच्याशिवाय तुम्हाला वाचनाची आवड असली की वाचन करा. ज्या भगिनींना भजन कीर्तन ह्याची आवड आहे, भगिनी असू देत बंधू असू देत कोणी, ते ते आपला वेळ घालवायचं. किंवा थोडा वेळ तास दोन तास टी व्ही मोबाईल तुमची काही आवड आहे आवडीचं तर बघत जावा. मग नुसतं आपण ह्यांच्याकडे लक्ष का द्यायचं?
बिलकुल लक्ष द्यायचं. आपण बोललं केव्हा जातो, त्यांचेच लक्ष घातलं तर बोललं जातो, आपण सल्ले देतो. हे आपण आपला वेळ आपलेतच गुंतवत गेलो म्हणजे सारखं त्यांचे लक्ष न दिलं नाही की आपल्याला काही सल्ले द्यायची वेळ येत नाही. नो डाऊट आपल्याला येऊन विचारलं की मात्र आपण योग्य तो सल्ला अगदी मनापासून द्यायचा. विचारलं तर, विचारलं नाही ते नाही. एवढं केलं का नाही आपण, एस्पेशली सिनियर सिटीजन्स, आपले घरात आपण मानाची जागा ठेवून घेतो. नाही ते उठ की सूट त्यांना सल्ले देत असलं की हल्ली सल्ले ऐकायला कोणालाच आवडत नाही हो, बिलकुल आवडत नाही त्यांना. त्यांना वाटतंय आपल्याला सर्व काही माहीत आहे म्हणून. कधी कधी आपल्याला वाटते उगीच अहो नुकसान होते त्यांचं कशाला म्हणून न विचारता आपण सांगायला जातो आणि स्वतःचा अपमान करून घेतो. त्यामुळे असं बिलकुल करायचं नाही. विचारलं तर बोलायचं. तुम्हाला बोलायचं आहे ना, मी म्हटलं ना, जावा बागेत एखादा कोपऱ्यात तो एक बेंच निवडा, तिथे बसा, किंवा रिव्हर साईडला जावा, किंवा फॉरेस्ट एरियामध्ये वॉकिंगला तुम्ही जात असाल तर अशा ठिकाणी जावा, बसा. तुम्हाला जे काही बोलायचं आहे तर मनमोकळेपणानं बोला. किंवा तुम्ही तुमची पूजा वगैरे केल्यावर आपले देवाशी बोलायचं ते मनमोकळेपणानं बोला. आपले आईवडिलांचे फोटो समोर उभं राहून बोला. तुमचे तुमचे मनाशी सेल्फ टॉक करा, हरकत नाही. पण विचारले शिवाय सल्ला द्यायचा नाही किंवा सांगायचं नाही. का म्हणजे हल्लीची पिढी त्यांचं ती समर्थ आहेत, त्यांचं ते घेऊ देत ना. आणि हे बघा, बऱ्याच गोष्टी आपल्या वेळेपेक्षा आता बदललेलं आहे, हे आपण मान्य करायला पाहिजे. आपल्या वेळेला आपण निर्णय घेतले तर आपला आपण सगळं केलेलं आहे. त्यामुळे आत्ता पण पुढची पिढी पण मीच कंट्रोल करणार आहे, माझाच रिमोट असणार आहे त्याच्यावर नाही.
बिलकुल असा विचार करू नका. तुम्ही आनंदानं सुखानं राहायला पाहिजे. ते आता हा वेळ आहे, तुम्ही तुमच्याकडे बघायचं, बाहेर बघायचं नाही. आता आपण आपण आपल्याकडे बघायचं. आणि हे करत असताना जे आपल्या हातनं होते ते आपण लोकांना देत जायचं. तर नाही म्हणत नाही मी, भरपूर देत जायचं. ज्यांना योगा बिगा छान येते ते बघा फ्रीमध्ये योगा क्लासेस चालवतात. ज्यांना काय आता मला मोटिवेशनवर माझा इंटरेस्ट आहे म्हणून तर मी हे चॅनलवर बोलायला चालू केले. ज्यांना मदत होते, जे हवे ते ऐकतील, नाही ते सोडतील. कंपल्शन नाही आहे, it is depending on you. पण आपण करायचं आहे ह्या पिढीसाठी. अहो शेवटी ती आपलीच माणसं आहेत की, त्यांना सोडून चालेल का? आपलीच मुलं बाळं आहेत, ते आपल्याकडे बघणारच की. मदतीचा मदतीचा हात मागितला की जरूर आपला हात त्यांना द्यायचा. पण विचारले शिवाय कोणालाही सल्ले द्यायला जायचं नाही. मला वाटते तुम्हाला कळलं असेल मला काय बोलायचं आहे तर. त्यामुळे ह्याच्या पुढे तुम्हाला बोलायचं असलं का नाही, कुठलाही हे वापरा, नाही ते चॅनल उघडा. तुम्ही चॅनलवर तुम्ही बोलू शकता, तुमचा वेळ तुम्ही खूप छान प्रकारे घालवू शकता. तुम्हाला खूप प्रेमळ माणसं भेटतात, हां, खूप माणसं प्रेमानं करणारी भेटतात. तुम्हाला आपुलकीनं, आपलेपणानं, अगदी आपल्या फॅमिलीसारखं ट्रीट करणारे सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्स भेटतात. मला तरी खूप फायदा झाला बघा त्यांच्यामुळे. माझ्या आयुष्याची दहा वर्ष तरी वाढली असं म्हणेन मी. त्यामुळे I am always grateful to all my viewers and subscribers. त्यामुळे असं करा, नाही तर रिव्हर साईड इकडे तिकडे जावा, पण एक लक्षात ठेवा, विचारल्याशिवाय सांगायचं नाही. विचारल्याशिवाय आपण सांगत गेलो का नाही, आपलीच किंमत राहत नाही. त्यामुळे आपण आपली व्हॅल्यू ठेवून घेऊन राहायचं कायम. So be happy, enjoy your life, have a nice day.